सुभाष बोराडे यांना आंबेडकर समाजभूषण पुरस्कार मिळाल्याबद्दल नाशिकरोड नागरिकांकडून सत्कार. भगूर, विलास भालेराव, नाशिक रिपाईचे उपजिल्हा प्रमुख सुभाष पोपटराव बोराडे यांची गेली 40 वर्षापासून नाशिक जिल्ह्यासह देवळाली कॅम्प, लॅम रोड परिसरात सर्व जाती धर्मात समाजकार्य, गोरगरिबांना सहकार्य व प्रत्येकाच्या संकटाला दिवसरात्री धावून जाऊन मदत करण्याचे कार्य मोलाचे व उल्लेखनीय असल्यानेच महाराष्ट्र शासनाने त्यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्कार प्रदान करून सन्मान केला, असे गौरवशाली प्रतिपादन नाशिक रोडमधील नागरिकांना केले. नाशिक रोड न्यू क्रांती मित्रमंडळ मीना बाजार चौकात समाजभूषण पुरस्कारार्थी सुभाष कापसाबाई पोपटराव बोराडे यांचा PRP नेते सुनील कटारे, पोलीस अधिकारी अनिल निकम, नगरसेवक नरेंद्र गायकवाड, ज्येष्ठ पत्रकार विलास डी भालेराव, रिपाई नेते बाळासाहेब बर्वे, समाजसेवक रामदास गांगुडे, नाशिक रोड रिक्षा युनियन अध्यक्ष किशोर खडताळे, नगरसेवक संजय अडांगळे, मनपा अधिकारी अशोक मेश्राम, ठेकेदार प्रकाश शिंदे, नंदू महाजन यांनी पुष्पगुच्छ, शाल, फुले, भेटवस्तू देऊन सत्कार केला आणि परिसरात मोठ्या प्रमाणात मिठाई वाटप करून आनंदोत्सव साजरा केला. सुभाष बोराडे यांच्या कर्तृत्ववान मदत कार्याचा भाषणात मान्यवरांनी सन्मान केला. कार्यक्रमात संजय जाधव, मधुकर साळवे बाबा, आनंदा पगारे, राजाभाऊ पगारे, बापूसाहेब महाजन ज्यूसवाले, जावेदभाई वाल्मिक गरुड उपस्थित होते. रोखठोक पोलीस टाईम्स न्यूजसाठी संपादक विलास डी भालेराव, भगूर, नाशिक.
हा या ठिकाणी संपन्न, कारण आम्ही ज्या वेळेस बॉम्बेहून आमचे सुभाष भाऊ आले त्यावेळेस आम्ही त्यांचा सत्कार जोरात केला, खरंच जोरात केला, कारण आपल्या माणसाला हा पुरस्कार भेटणं म्हणजे कमी नाही. त्यामुळे आम्ही गेलो. त्या दिवशी बी आमचे सर्वे सर्व आमचे सुनील भाऊ वाघ यांचा वाढदिवस होता आणि आज बघा किती औचित्य भारी का आज मी वाढदिवस आपल्या चांगला महापुरुषाचा आहे. आज या ठिकाणी मला आनंद वाटतो का मी आल्या आल्या सुभाष भाऊ मला बोलले का हे काय चाललंय म्हणे किशोर भाऊ, हा सत्कार म्हणजे किती वेळा घ्यायचा आहे? म्हणलं भाऊ ज्यांना भेटलं त्यांना विचारा, त्यांचे सत्कार एक वेळा झाले का काय नाही झाले, एक वेळा नाही झाले का नाही ते नाही मला माहीत, पण ही भाऊ रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आणि ही दलित चळवळ आहे. या दलित चळवळीमध्ये जोही काम करील त्याला लेट का व्हायना याचं फळ भेटणारच आहे पाहिजे. आणि आज त्या पुरस्काराच्या रूपानं आज तुम्हाला हा पुरस्कार भेटलेला आहे आणि याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. आम्हालाही 40 वर्ष झाली, आम्हालाही असं वाटतं की आम्हाला भेटलं पाहिजे, पण आम्ही त्या प्रोसेसमध्ये गेलो नाही. तो प्रोसेस सुभाष भाऊ यांनी आणि रामबाबा हे दोन रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे खंदे कार्यकर्ते यांनी ती प्रोसेस केली आणि प्रोसेस करूनही त्यांचं योगदान आहे. कुठेही बघा, कोणतंही काम असो, रेल्वेमध्ये कोणी पकडो, रेल्वेमध्ये काय हो, दवाखान्याचं काम हो असो किंवा कोणाच्या नोकरीचं काम असो, या कोणतंही ऑल ऑल कोणतंही काम असो, सुभाष भाऊ मला त्या ठिकाणी बिगर पैसे घेता काम करताना दिसले.
नाही तर आज बघा तुम्ही कोणाकडे जा, तो पहिला म्हणतो साहेब 10,000 मागतो, त्याच्यातले 8,000 खिशात, 2,000 त्या साहेबांनी. म्हणजे असा काही कार्यक्रम सुभाष भाऊंचा नाहीये, रामबाबाचा नाहीये. जेवढेही या रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियामध्ये काम करतात त्यांनी फक्त चळवळ उभी कशी कशी करायची, सगळं असंख्य सगळं बहुसंख्याचं काम करणार, ते दलितासाठीच नाही का जय भीमसाठीच नाही, काय सगळे कोणी येऊ त्यांचे दरवाजे सगळ्यांसाठी खुले. या ठिकाणी त्यांना पुरस्कार भेटला, त्यांचा आता मला वाटतं चौथा आठवा हे मला वाटतं तुम्हाला बरोबर ना सन्मानित करून राहिले, सत्कार करून राहिले, फार मोठी गोष्ट आहे. या एवढं बोलून मी माझं भाषण या ठिकाणी संपवतो आणि माझ्या रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने आठवलं व खरसाळे परिवाराच्या वतीने व AW group Subhash तरुण मित्र मंडळाच्या वतीने व माझ्या रिक्षा युनियनच्या वतीने त्यांना मी शुभ वाटचालीस इथं शुभेच्छा देतो. इथं थांबतो. यानंतर भाऊ तुम्ही बोला बाबा बलराम हा या ठिकाणी आमचे कार्यकर्ते, आमचे लोकमतचे पत्रकार, बघा हो पत्रकार बोलताय म्हणजे किती मोठी गोष्ट आहे. पत्रकार लपतात बोलायला, पण हे पत्रकार पहिले पाहिले. मला एक या ठिकाणी सांगायचं आहे, कारण सुभाष भाऊ बंद कर दोन
एक 2 मिनिटात करून सत्कार चालू आहे.
हा सुभाष भाऊला काम करण्याची होती हौस, सुभाष भाऊला काम करण्याची आहे हौस, म्हणून त्यांच्या या ठिकाणी आलेला आहे पाऊस. बोला
क्या बात है.
सर्व महापुरुषांना वंदन करून आजच्या या समाजभूषण पुरस्काराचे पुरस्कर्ते सुभाष भाऊ बोराडे यांना आता हा साधारण 8वा 10वा पुरस्कार सत्कार समारंभ चालू आहे ठिकठिकाणी. भाऊला पुरस्कार जो मिळाला हा काय असा सहजासहजी चाटीबॅटी नाहीये का दिले 2000 आणि दिले 4000 आणि आणला पुरस्कार.
पाऊस येऊ राहिला.
हा भाऊन 40 वर्षामध्ये बालपणापासून रिपब्लिकन पक्षामध्ये सर्व जाती धर्मासाठी धावून आले, काम केले, त्या कामाचा मोबदला म्हणून हा शासकीय पुरस्कार आहे. आणि हा पुरस्कार आहे ना मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांच्या हस्ते मी स्वतः तिथं साक्षीला होतो. तर भाऊने हे जे काही काम केलं 40 वर्षात त्याचं जे दान आहे, त्याचं जे श्रेय आहे हे भाऊला शासनाने दिलं, तुम्ही आम्ही दिलं नाही, हे शासनाने दिलं. तर भाऊने ही सेवा अखंडित त्यांची चालूच राहील, त्याबद्दल त्यांना शुभेच्छा. यापुढेही भाऊनं याच्या पुढेही मोठमोठे पुरस्कार शासनाचे तेही प्राप्त करावे अशी आमची सर्वांची अपेक्षा आहे. आणि या पुरस्कारातून ज्या काही सवलती आहे त्यांचा लाभ भाऊने घ्यायला काहीच हरकत नाही. कारण आता आम्ही तिथं ज्यावेळेस मंत्रालयात पुरस्कार घेताना गेलो तेव्हा आम्ही सचिवांशी चर्चा केली का या पुरस्कार भेटल्यानंतर हा शासकीय पूर्ण हा काय असा काटीनाटी नाही, त्यामुळं त्याच्यामध्ये तुम्हाला घरकुल हे मोफत मिळणार आहे, इतरही बऱ्याच सुविधा आहेत त्या आपण GR पाहिल्यानंतर ते म्हणून तुम्ही या, तुम्हाला सर्व काही आम्ही त्यामध्ये सर्व तुम्हाला मदत करू. तर असा जो पुरस्कार भेटतोय आज देवळाली कॅम्पमध्ये अनेक मोठमोठे नेते, अनेक बिर्याणी प्लेयर आहे, एकालाही भेटला नाही. आणि केवळ भाऊचं काम आणि भाऊनं कधी असं कोणाकडे दुर्लक्ष केलं नाही, मदतच करीत गेले, स्वतःच्या खिशातून मदत करीत गेले. अशा या भाऊला पुरस्कार भेटतोय. आपला सर्वांना आनंद झालाय. भावी वाटचालीस त्यांना शुभेच्छा. आणि मी भगूर देवळाली कॅम्प पत्रकार संघाच्या वतीने त्यांचं अभिनंदन करतो आणि भालेराव परिवार, गायकवाड परिवार, आमच्या भगूरच्या नागरिकांच्या वतीने त्यांना शुभेच्छा देतो. जय भीम, जय महाराष्ट्र.
खरोखर भाऊचं काम तसं आहे. भाऊनी कधी पैशाची लालसा केली नाही. हा असो का नसो.
विलास भालेराव.
हा, यानंतर मी चळवळीमध्ये एक मिनिट नंतर
येऊ का आता मागं मी?
या माझ्या खांद्याला खांदा लावू, सुनील भाऊ यांच्या खांद्याला खांदा लावू.
गिला हो गया पूरा.
बरं थांबा. आता क्षमा मागतो मी दुसऱ्याचं नाव पुकारणार होतो, पण आता तिकडून आमचे बाळासाहेबांनी मला हात दिला तर मलाही बोराडे साहेबांवर काही बोलायचं आहे, काहीतरी त्यांनी वाचलं असेल, पाहिलं असेल, ते या ठिकाणी तो इतिहास सांगावा असं मी त्यांना विनंती.
सर्व महापुरुषांना अभिवादन करून माझे परम मित्र शहर अध्यक्ष पदापासून ते आतापर्यंतच्या वाटचालीत त्यांच्यासोबत मी राहिलेलो आहे आणि कामं केलेले आहे. भाऊला कोणत्याही वेळेस कधीही कोणाचाही फोन आला मी सोबत राहायचो, पण भाऊ कधीही कोणाला नाकारत नव्हते. आलोच बाळासाहेब आपल्याला लगेच जायचंय, ऑपरेशन आहे, डोळ्याचं आहे, असे वेगवेगळे कामं, वेगवेगळ्या कामाची पावती भाऊनी करून दाखवलेली आहे. आणि त्याचे जिवंत उदाहरण आमचे कात्रंजे दिले भाऊनी, इथे फाईल दिली, त्यांच्यासोबत मी आहे आणि स्वतः मी बघितली आणि त्यांनी जे प्रोसिजर केलं फायनल, नाहीतर मागच्याच वर्षी भाऊला पुरस्कार होता, पण त्यांना त्याची पण आशा नव्हती.
थांबा थांबा, येऊ द्या येऊ द्या.
एका सहकारणीला त्यांचं योगदान देऊन त्या महिलेला त्यांनी तो पुरस्कार दिलेला आहे. खूप मन मोठं आहे. पण आम्ही त्यांना आग्रह धरला, भाऊ यावर्षी तर तुम्हाला 100% भेटणार नाही म्हणत. पहिल्यांदा त्या महिलेला मला भेटो अथवा ना भेटो, पण खरंच बघा त्यांनी त्यांची फाईल पुटअप केली आणि त्यांना पुरस्कार डिक्लेअर झाला. आणि अतिशय आनंदाची बाब म्हणजे देवळाली कॅम्पला त्यांनी जो धंदा चालू केला तो सर्व एकदम आतापर्यंत.